अकोला जिल्ह्यातील सैनिकाला जम्मू काश्मीर येथे आतंकवाद्याशी लढताना वीरमरण प्राप्त झाले आहे. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम येथे दहशतवाद्यासोबत झालेल्या चकमकीत शनिवार 6 जुलै रोजी अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील प्रवीण प्रभाकर जंजाळ हा जवान शहीद झाल्याची माहिती जवानांच्या रेजिमेंटकडून कुटुंबियांना देण्यात आली. प्रवीण जंजाळ हा 4 महिन्यापूर्वीच गावी सुट्टीवर आला होता. या सुट्टीत त्याचा विवाह झाला होता. प्रवीणची ही भेट कुटुंबासोबत शेवटची भेट ठरली. प्रवीण जंजाळ हा सेकंड mahar regiment मध्ये 2020मध्ये भरती झाला होता. त्याची पोस्टिंग मणिपूरमध्ये होती. 4 महिन्यापूर्वी सैन्य दलाच्या राष्ट्रीय रायफलाच्या विशेष दस्ता क्रमांक 1च्या तुकडीत कुलगाम जिल्ह्यात येथे त्याला पाठवण्यात आले होते. या पथकासोबतच कुलगाम जिल्ह्यातील मोडरगाव येथे शनिवारी दहशतवाद्यासोबत चकमक झाली. येथे 6 दहशतवादी असल्याची माहिती होती. चौघांना ठार केल्यानंतर दहशतवाद्याकडून करण्यात आलेल्या अंधाधुंद गोळीबारात प्रवीणच्या डोक्याला गोळी लागल्याची माहिती आहे. त्यातच तो शहीद झाल्याची माहिती रेजिमेंटतर्फे कुटुंबियांना देण्यात आली. रेजिमेंटच्या अधिकाऱ्यांनी मोरगाव भाकरे येथील सरपंच उमाताई ज्ञानेश्वर माळी यांच्यासोबत संपर्क साधून प्रवीणच्या कुटुंबियांशी संपर्क साधून प्रवीण शहीद झाल्याची माहिती कुटुंबियांना कळवण्यात आली. गावातील सैनिक शहीद झाल्याने जंजाळ कुटुंब व मोरगाव भाकरे गावावर दुःखाचा डोंगर कोसळला
ठीक है, लेफ्ट राइट में।
अभी भी हिला टारगेट।
आहे.
सूरज फॉर फायर बेस, ये कंटिन्यू रखो फायर। मिश्रा, जस्ट ऑब्जर्व करो फायर का फॉल कहाँ पे हो रहा है।
पीछे पीछे आ रहा है, पीछे आ रहा है, इधर इधर ही आ रहा है।
उसके हेड की तरफ पीछे जा रहा है फायर, हेड की तरफ पीछे जा रहा है।
जो बाकी जो दो टारगेट है वहीं पे जा रहा है।
कॉर्नर पे जा रहा है, कॉर्नर पे जा रहा है, फर्स्ट कॉर्नर पे दीवार पे जा रहा होगा।